विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, झाली मिठी सावकाश.
नमस्कार मित्रांनो, मी नाथषष्ठीनिमित्त पैठणला गेलतो आणि तेथे गजानन महाराज लेखनार आणि त्यांचे मामा यांची गंगेमध्ये भेट झाली आणि त्यांच्याकडून मी बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल हा अभंग गाऊन घेतला. हा अभंग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.